बस खुद पे दया करना बंद करो और खुद से प्यार करना। बस खुद पे दया करना बंद करो और खुद से प्यार करना सीखो।
वाह, क्या सीन है!
भाई, मजा आया।
Hello guys, welcome back to another vlog. Guys, स्वागत करतो माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. लास्ट वीकला आपला ब्लॉग तुम्ही बघितला असाल रानसे डॅमवरचा आणि आजचा ब्लॉग आपला असा होणार आहे, आम्ही आलो पुनाडे डॅमवरती. आमच्या पुनाडे गावाजवळ डॅम आहे, तिथं चाललो. सो लास्ट वीकला पण तुम्ही भरपूर असा ब्लॉगला सपोर्ट केलात. लास्ट ब्लॉग पण आपला मस्त झाला होता. आता हा पण ब्लॉग तसाच होणार आहे. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू सोबत राहा आणि आजची एन्जॉय काय ते नक्की.
तो आओ यार, शुरू करते हैं बिना किसी बकचोदी.
अनिकेत, ओ अनिकेत, अनिकेत, चला अनिकेत. ए माणूस भोसरी जाणार. चला रे, ए बाबा, ओ ये जा असं चले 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 आई धवळे चल.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
एकाला काराला माणूस लागतोय. चला चला बहिण, कोलीच कोलीच वाटतंय हे. चला रे. हा भैया, भैया कसा भैया एखाद सेम.
डोकोची गोळी खाली तुषार.
काय तुषार तुषार यो कसा लागते बोलतो, माझ्या मुला टाइम झाला का? मी काय केलं?
काल नाही बोललो.
काय?
आता सकाळी डोका दुखल यार.
माझा डोका दुखत होता.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
Happy friendship day. भाई चलो भाई, भाई चलो, निकल दे भाई.
हाँ भाई, जल्दी पहुंच, बंदे लोग घुस रहे हैं. ए लड़की, तू भाग.
हाँ भाई, सुन ना, सामान लेके पहुंच और बंदे लोग को भी कॉल कर दे.
ब्लॉगर पाठी घ्यायला ना गाईज, आज आहे ना, आज भाई हे बघ, हे गटारी आठवली पाहिजे सगळ्यांना. ब्लॉगर काहीच मला नाही वाटत काय आज भाई सीन बेकार होईल गटारीचा, कारण सगळं आज रागाशी आहे.
आज धरणाची आई माय सगळी बुंदा बिंदांची आई नाही सगळं काय.
कालचा ताव आहे, कालचा पण ताव आहे काही जणांचा.
अरे आईची
मारला मग काय घ्या ना तुम्ही,
रिकाम आहे ते घ्या ना.
काकडीला वर
काकऱ्या घालतोच ना तशा.
12 वाजता निघलो.
नाही जागा आता हे थांब.
गाईज आज फुल मस्त काय
तू नाही आवडत तिकडं. तू बोललास माझा तो सांगते भरलाय तरी तिकडे नाही जागा जावा.
काय हाय जावा या.
अरे गोटशी गुरुजी असेल ना.
मग त्यात नाही
अरे माग आपण गेलतो ना.
पण तू आला आलास तरी का दा आपण म्हणजे काय आपण हा
यार आई सगळं ओल्ड म्हणजे क्वार्टर घेतली भीक मागायला ओल्ड म्हणजे क्वार्टर ती बघ ते यायची का आई सगळं फक्त नाही घेशील तुला हवी गरज काय मग?
येऊ द्या ना, येऊ द्या.
घेतली घेतली कटाडी
घेऊ दे ना भाई. काय ए भाई भाई गटारी आहे, गटारी गटारी का सीन बहुत डेंजर है.
गाईन काय आई धावली
धावल कडक ए ब्लॉगर का गाईज आता. हा त्या दिवशी होता, त्या दिवशी आपले थोडं आता आम्ही आमचे गाईड बोलवले, छोटे छोटे गाईड्स आहेत आपले. माझ्या चॅनलचा ब्लॉगर विवेक. सो आता आम्ही छोटे गाईड घेतलेत आमचे, आम्हाला रस्ता माहिती नाही इकडचा. तो छोटे छोटे गाईड, चलो चलो आ जाओ आ जाओ आ जाओ, चलो चलो, ये रस्ता दाखवला, ये रस्ता दाखवला. कमान गाईज.
चिल्लर पार्टी आहे आमच्या ते पार्टीमध्ये मिक्स झाले आहेत गटारी स्पेशलसाठी.
गटारी स्पेशल आहे, फुल मचा आएंगे हा काय फुल.
तर तुम्ही पाहू शकता आमचे मित्र
ए लास्ट टाइम आपले यांनी ह्याने जाम हेल्प केली होती यांनी, याला आपण याला स्पेशल ट्रीटमेंट देऊ तिथं.
कोणी आणि हे हा मला होती आलाच भाई कांदा मी बसलो.
सो आम्हाला रस्ता माहिती नाही गाईज तिकडचं जायचं, सो आम्ही इथे गाईड घेतले तिकडनं.
छोटे छोटे गाईड आमच्या आहेत.
आहे रे रस्ता आहे ना.
हा
सो जातो मस्त आता फुल आज राडा होणार आहे गाईज आणि एन्जॉय तर खूपच होणार आहे.
आली पब्लिक आम्ही बघा स्पेसमध्ये.
फक्त आमची पब्लिक बघा आणि आमच्या पार्टीमध्ये जॉईन झालेत आता आमच्या इकडचे. ए बाबा हाय रस्ता, चल.
हाय रस्ता.
ए हसल ना रस्ता तिकडची जायला. ए हाय रे, ए बाबा, ए ए भाई भाई, ए भाई भाई.
इकडं कोणतरी हा का की नाही का? थोडं हे तुम्ही घाबरत नाही का? लक्ष फिरा फिरायला काही तुम्ही तो घाबरत नाही.
आणि आता नको भाई, भांडणं नको. तो गाईज, आता इथं आपला फोटोशूट झालेला आहे आणि चला आता पुढे जातो. आमचे भाई लोक पुढे गेलेत. आता रास्ता तर एक नंबर वाटते बेंचोच व्ह्यू आता. आणि आता क्लायमेट पण भारी झालाय बेंचो.
बस खुद पे दया करना बंद करो और खुद से प्यार करना सीखो.
आया जाम मजा येईल, फुल मचाएंगे इधर.
ही बरी वांडर भेटली.
गाईज, आता तिकडशी येताना असला पडलो ना बेंचोत, डेंजर लागला एकदम, पाठीवर पूर्ण लागलाय. बट एन्जॉय जाम झाली आज. अजून तर एन्जॉय होणारच आहे. पण आमचा जेव्हा जेव्हा आम्ही गाईज इथं येतो ना, तेव्हा आमचा लास्ट टाइम यांनी आम्हाला खूप हेल्प केली होती, कारण आम्हाला चार्जर पाहिजे होता, चार्जर
मित्रांनो, आता आम्ही येतो बिर्याणी खायला भाई यांना लोकांना.
आणि नेहमी नेहमी आमचा सपोर्ट असतो त्यांना.
भाई आपले आहेत ते या. ए, या, ए.
ए बाबा, हे त्याला फोडका बिरका देसा रे. तुषार, टी शर्ट दे.
अबू या.
हे तुषार, त्याला टी शर्ट दे. थंडा मार. म्हणजे आपली तर एन्जॉयच होणार आहे. बट हे आपल्या इकडच्या वाडीवरचे आहेत. इथं पुनाडे डॅमवरचे. काय रे, तुमच्या वाडीचं नाव काय? पुनाडे वाडीवरचे आहेत आपले इथे फ्रेंड्स आहेत. फ्रेंड्सच पकडून झाला, कारण आम्ही जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा तेव्हा हे फुक्स त्याचा आमच्या निकूने आहे ना, निकूने ज्यांना जाम हेल्प केली.
अरे अंबुजा.
भाई मजा आया.
हे फुस फुस. फुस रे फुस. अरे मग तूच फुस ना भाई, तुम्ही फुसलास तर झाला का एवढा तो थंडाला. केस फुस भाई. आपल्या भाई लोकांचे. ए भाई भाई, हे एकत्रच खा. मी काय बोलतो, एकत्रच खा, कारण आम्ही आणताना थोडी कमी आणली होती, कारण आम्हाला माहिती नव्हतं तुम्ही इथं असणार आहात. ए भाई भाई, ऐसा नहीं करने का भाई.
बस तू खा मी.
ए भाई.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
ग्लास दे एक.
खेळता इकडे पण.
ये इकडं.
तुझ्या नावाचा तुझ्या हातात हात भरून घे, सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. साडी पाहिजे नको मला बंगला नको गाडी
पुरी करीन तुझी हर एक विश, डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे, नको मला बंगला नको.
घाल घाल. आमची सारखा नाही कोणी,
ये जवानी नहीं कोई खिलौना,
पाण्यात टाकी
नैनों की प्यास को बुझाना.
हे दादा शाहरुख खानची पोज देतून.
लेफ्ट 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 पाय नाही बा, असा ठेवा, असा ठेवला, हाय हाय हाय, असा ठेवायची दिसते बरोबर.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
जमली जमली. एक दोन.
करंचा करंचा.
चल जाऊ बाजारी. आता या, आता आता ए येते सगळं जण या. हा काय ना? हा. जाम झाला. याला जाम झाला.
दोनों फोटो घे मस्तपैकी.
असं नसतं, असं हात हलवीत राहायचं. समजलं? असं असं दोन हात मारत राहायचं.
हा, तर जा पुढं.
अशा तर पाय टेकून नको.
पाय हलवतोस नाही? पाय हलव, पाय हलव.
हा डालो.
वायफायचा पासवर्ड सांगत नाही ना? नको इथं भावाचा.
गाईज, आता आमचा इकडचा पॅकअप झालेला आहे. आता आम्ही जातो आमच्या मेन लोकेशन वरती. तिकडं बॅक जम्प, बॅक जम्प कोणला येते रे? Back jump.
हे बिर्याणी आहे.
कसा होता सीन? कडक.
मला लागली भूक, त्याच्यामुळे जेव चालता जेवतो. बजाव गाणी.
पण भारी वाटत भाई, बजाव.
त्या आपण नाही आल्यानंतर बाजार येते नाही तर.
वा, कडक भाई, कडक भाई, कडक, एक नंबर.
कडक तुला तरी काय.
जाऊ. वा भाई वा.
उघडदार उघडदार.
बफरिंग लागते. हा? बजाव. गाईज, आता आमची पार्टी वगैरे झालेली आहे. आता निघलो घरी जायला. पण हा लोकेशन आहे ना गाईज, जाम भारी वाटते सिरियसली. बघा कसा आहे सीन, एक नंबर. मग उज्जैन आता येऊ आपला. 8 जण असलो 5,000 होईल आपला. जेव्हा हो आता जेव्हा नाही खर्च करूया रे. कारण माहिती आहे, ॲडव्हान्स बुकिंग केली तर अजून आपले स्वस्त तिकीट पडतील, 1200-1300 पर्यंत पडतील. पाहिजे तर फर्स्ट क्लास करू. पाच तीन मस्त विषय नाही तुषार.
आपण जाऊ.
तुम जर उज्जैन करा असला ना उज्जैन करू, नाही तर बालाजी करू.
गाणी लावडे. मला फोन दे.
तुम्हाला बघा, आम्हाला काय काय नाही, आम्ही काय आपण रेडी हो. 2 दिवस फक्त सुट्टी.
दे दो.
गाईज, एन्जॉय झाली. आता फक्त तर चाललो गाईज, तर घरी चाललोय. सो आजची एन्जॉय कशी वाटली तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आज फुल राडा झाला, आज फुल एन्जॉय झाली. आपल्या शॉर्ट्स व्हिडिओ पण येतील ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि इन्स्टा चॅनलवरती. So bye, take care.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.